शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचे किंवा नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले नाही, परंतु शेतकरी अत्यंतने वाट बघत आहे. पैसे कधी जमा होणार, केव्हा भेटणार, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण सविस्तर बातमी बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशा बातम्या बघण्यासाठी. शेतकऱ्यांच्या खात्यात चार हजार रुपये म्हणजेच नमो शेतकरीचे दोन हजार रुपये आणि दोन हजार रुपये पीएम किसानचे योजनेची नवी तारीख जाहीर झालेली आहे. namo shetkari yojna हप्ता कधी भेटणार? महाराष्ट्रातील शेतकरी बऱ्याच दिवसापासून दोन मोठ्या योजनांचे हप्ते येण्याची वाट पाहत आहे. या योजना म्हणजे पीएम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे. हे दोन योजनांचे दोन हप्त्याचे पैसे जमा होणार आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, आपण पुढे बघणारच आहोत. गेल्या चार महिन्यापासून या योजनांचे पैसे आलेले नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे. अनेक जण विचारत आहे, या योजना बंद झाल्या का, पुढचा हप्ता कधी येणार, येणार का नाही येणार? या पैशावर अनेक शेतकऱ्यांचे घर चालते, त्यामुळे विलंब झाल्याने त्यांना त्रास होत आहे. ही योजना दोन हजार एकोणीस मध्ये सुरू झाली. योजनेनुसार पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. हे पैसे तीन हप्त्यात दिले जातात, परंतु हे पैसे कधी भेटणार अद्याप शेतकऱ्यांना वाट पाहावी लागत आहे. म्हणजेच प्रत्येक चार महिन्यांनी दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा होतात. आजपर्यंत एकोणीसवे हप्ते वितरित झाले आहे. महाराष्ट्र सरकारने दोन हजार तेवीस मध्ये ही योजना सुरू केली. यात शेतकऱ्यांना अतिरिक्त सहा हजार रुपये दिले जातात. म्हणजे पीएम किसान आणि namo shetkari yojna मिळून शेतकऱ्यांना एकूण वर्षाकाठी बारा हजार रुपये वार्षिक मिळतात. या योजनेसाठी वेगळा अर्ज करण्याची गरज नाही. पीएम किसान योजनेचे लाभार्थी आपोआप या योजनेत समाविष्ट होतात. गेल्या चार महिन्यापासून या दोन्ही योजनांचे पैसे आलेले नाही. शेतकऱ्यांचे बियाणे, खते, कर्ज फेडण्यासाठी लागणारे पैसे अडकले आहेत. त्यामुळे अनेक कुटुंब आर्थिक अडचणीत सापडली आहे. पुढचा हप्ता कधी भेटणार? मिळालेल्या माहितीनुसार जुलैच्या शेवटच्या आठवड्यात पैसे जमा होऊ शकतात. मात्र अद्याप अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही. जूनमध्ये पैसे येतील असे सांगितले होते, पण तसे झाले नाही. आता सरकारकडून लवकरच घोषणा होण्याची शक्यता आहे. अशा समस्या टाळण्यासाठी सरकारने वेळापत्रक ठरावे आणि शेतकऱ्यांना वेळेवर माहिती द्यावी. अशी अचूक माहिती दिल्यामुळे शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. योजनांची माहिती वेबसाईट आणि हेल्पलाईनद्वारे सतत द्यावी, त्यामुळे शेतकऱ्यांचा विश्वास टिकून राहील. शेतकऱ्यांना पीएम किसानचे आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांचे पैसे कधी भेटणार? योजना शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाच्या आहेत, पण सरकार काही पैसे देत नाही. अधिकृत तारीख कधी जाहीर होणार? शेतकऱ्यांमध्ये आपसात खूप चर्चा आहेत, परंतु त्यामुळे हप्ते वेळेवर मिळणे गरजेचे आहे. सरकारने तातडीने हप्ते वितरित करावे आणि भविष्यात असा विलंब होऊ नये यासाठी योग्य उपाययोजना करावी. शेतकरी हा देशाचा कणा आहे, त्याची काळजी घेणे ही सरकारची जबाबदारी आहे. शेतकरी मित्रांनो, आपली बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल.